आता ह्या रस्त्याच्या कडेला कसं कसं चाललंय पाहिलं का? वारकऱ्यांची दिनचर्या म्हणजेच वारकऱ्यांचं सकाळचं कसं कसं काय नियोजन आयोजन असतं या ते मी तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न. बघितलं का भत्त्यावर अशा पद्धतीने दिंडीचा स्वयंपाक चालला जातो. हे भत्त्यावर चपात्या भाजताना. रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे. बघितलं का कसं सुंदर पद्धतीनं आयोजन आणि नियोजन चाललंय स्वयंपाकाचं, पाहिलं का कशा माऊली भत्त्यावर चपात्या भाजते ते बघितलं का? असं सकाळच्या पारी वारकऱ्यांचं आयोजन आणि नियोजन चालू. रस्त्यावरती बसलेली ही वारकऱ्यांची सकाळच्या पारीची पंगत पाहिलं की सकाळची नेहरी आणि प्रत्येकाला बस बिसलरीची वाटप चालली, पाहिलं का? शिरा भात भाजी असं सुंदर नियोजन चाललंय, बघितलं का जेवणाचं? सुंदर असं वारकऱ्यांचं सकाळच्या पारी नियोजन चाललंय, पाहिलं का? शिरा मसाले भात भाजी अशा पद्धतीनं रस्त्यावरती वारकऱ्यांना जेवावं लागतंय, बघितलं का? एकंदर असं चाललंय नियोजन. रस्त्याच्या कडेला अशा गाड्या लावायच्या आणि एकंदर माऊली जय हरी जय हरी जरी असं रस्त्याच्या कडेला गाड्या लावून सकाळचं जेवणाचं नियोजन चाललेलं आहे. पाहिलं का? हे का इथं हरभऱ्याची भाजी करण्याचे इथं कढईमध्ये फोडणी दिलेली आहे भाजीची, पाहिलं का? हे का असं एकंदर त्यांचं चालते दिनचर्या, पाहिलं का? आणि चालून थकून भागून आलेला वारकरी रस्त्याच्या कडेला आराम करताना पाहिलं का? असं आहे, बघितलं का? सुंदर इथे आराम. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी. पांडुरंग म्हणलं आमचं चालू आहे म्हणलं बई.
गाव कुठलं माऊली आपलं?
बैरागवाडी.
आ तालुका, जिल्हा?
बैरागवाडी. माढा, सोलापूर.
बर, आता माऊली तुमची किती वारी आहे हो हे?
आता एकोणीस.
एकोणीसवी वारी.
हो.
अरे बापरे, म्हणजे भरपूर वाऱ्या केल्यात की तुम्ही.
हा.
हा
हा, आता पायातलं मटेरियल संपलं, आता गुडघं चालून द्यायना.
संपलं आता. इकडं वारीला आलं की पाय दुखत्यात या.
हा ना पांडुरंगा, एक टप्प्याला दुखत्यात आणि एक टप्प्याला नाही.
हा, ग घरी काम सांगितल्यावर घरच्या हा घरी काय काम करा.
करा नाही करत घरी, नाही करत.
बरं, वारीतला काय अनुभव सांगाल?
वारीतला अनुभव आनंद लुटायला भारी मजा येते.
हा, आनंदाचे डोहे आनंदाचा रंग, म्हणजे आनंद मिळतो वारीत भरपूर.
हो हो, आनंद मिळतो पांडुरंग.
अजून अभंग वगैरे येतो का?
हो हो हो.
हा, सगळे ग्रुपने म्हणणार का अभंग? फिरा म्हणा बरं अभंग.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भवती शोभे शुद्ध समाधी, भवती शोभे शुद्ध समाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भवती शोभे शुद्ध भवती शोभे शुद्ध समाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
षण्मुखा पुढे आजान वृक्षे, देवा येते देती साक्षे. षण्मुखा पुढे आजान वृक्षे, देवा येते देती साक्षे. भवती शोभे सिद्ध समाधी, भवती शोभे सिद्ध समाधी, समाधी.
खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी, खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी.
खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी, खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी.
आ राखितो गोधने हाती घेऊन काठी, राखितो गोधने हाती घेऊन काठी, खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी, खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी.
खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी, खेळे कान्हा खेळे कान्हा खेळे कान्हा यमुनेच्या तीरी.
आ.